नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकत एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
महामंडलेश्वर स्वामी मनीषानंद पुरीजी महाराज यांचा शताब्दी सोहळा संपन्न, हजारो भाविक उपस्थित. मोरगव्हाण पंचायतीत महिला राज, सहा महिन्यानंतर सरपंच आणि उपसरपंचपदी महिलांची निवड. सातव्या वेतन आयोगासह अन्य मागण्यांसाठी शिरूर पालिका कर्मचारी एक दिवसीय सामूहिक रजेवर. वाशिममध्ये पोलिसांची मनमानी, कावड धारकांना बेदम मारहाण.
आता बातम्या विस्ताराने. परभणी जिल्हाच नव्हे तर मराठवाड्याच्या बाहेरही कीर्ती लाभलेले अनंत श्री विभूषित एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी मनीषानंद पुरीजी महाराज यांचा षष्टब्दी पूर्ती सोहळा अतिशय उत्साह आणि आनंदात पार पडला. या कार्यक्रमानिमित्त त्यांचा ज्ञानेश्वरी ग्रंथतुला आणि शर्करा तुला शिष्यगणांकडून करण्यात आला. या सोहळ्यानिमित्त नेत्र तपासणी व दंत तपासणी शिबिराचं आयोजन केलं गेलं होतं. महाराजांच्या साठाव्या अभिष्ट चिंतनासाठी यावेळी हजारो भाविक उपस्थित होते.
शिक्षण आणि आरोग्य सभापती परभणी यांच्या वतीनं ही शर्करा तुला भाऊंची संपन्न होत आहे.
आणि या सर्व भक्तगणांनी आपुलकी दाखवून प्रेमाने जिव्हाळ्याने हा कार्यक्रम साजरा केला. महात्मे मंडळी सुद्धा आली, त्यामध्ये भक्तगण आले, गायक वादक वृंद सर्वजण आले आणि या सर्वांच्या सहकार्याने हा षष्ठाब्दी पूर्ती सोहळा वयाचे साठ वर्ष पूर्ण झाल्यामुळे आमच्या भक्तांनी साजरा केलेला आहे आणि सर्वांनी अगदी उत्साहात हा कार्यक्रम साजरा केला. त्यामुळं त्यांच्याकडून मिळालेले जे प्रेम आहे त्या प्रेमाबद्दल त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे. त्याचं कारण हे असे की गुरुवर्य स्वामीजींची कृपा असल्यामुळे त्या कृपेमुळे या सर्वांचं प्रेम मला लाभलेलं आहे आणि म्हणून त्या सर्वांच्याबद्दल जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. आणि या कार्यक्रमामध्ये सचोटीनं सारखं काम करणारे बरेचसे काही आहेत, त्यामध्ये भारतीताई आहेत, आणखीन बरेचसे भक्तगण आहेत, शिष्यवर्ग आहेत. या सगळ्यांनी खूप कष्टाने हा कार्यक्रम साजरा केला, याबद्दल त्या सर्वांना सर्वांना धन्यवाद माझ्याकडून देतो.
गेल्या सहा महिन्यांपासून रिक्त असलेलं मोरगव्हाण येथील सरपंच व उपसरपंच पद अखेर भरण्यात आलं आणि विशेष म्हणजे प्रथमच पंचायत समितीवर महिला राज पाहायला मिळालं. यामध्ये सरपंचपदी कलिंगा कोकाटे तर उपसरपंचपदी गंगूबाई गरकळ यांची निवड करण्यात आली. सहा महिन्याआधी काही कारणास्तव सरपंच व उपसरपंचासह एका ग्रामपंचायत सदस्याचं सदस्यत्व रद्द करण्यात आलं होतं. मात्र गजानन कोकाटे यांच्या प्रयत्नाने सरपंच पदासह उपसरपंच पदावर नियुक्ती करण्यात आली.
सस्यच बुद्धीतून आणि गावाचा विकास हा नेहमी डोळ्यासमोर ठेवून मी सदैव कार्य केलेलं आहे व इथून पुढेही या या निवडणुकीच्या संदर्भातून गावातील सरपंचपद हे सर्वांच्या एकमताने निवडून आणि सर्वां गावातील लोकांच्या सहकार्याने गावातील लोक गावाचा विकास करण्याचे काम आमची सर्व टीम करेल व गावाचा जो थांबलेला विकास, खोळंबलेला विकास हा शासन दरबारी पाठपुरावा करून निश्चितच मी गावाला पुढील वाटचालीकडे, विकासाकडे नेण्याचा सर्व सर्वतोपरी प्रयत्न करीन आणि कोणत्याही सूडबुद्धीचा वापर न करता एकच ध्येय फक्त समोर ठेवून फक्त गावाचा विकास आणि विकास आणि विकास समोर राहील. गोरगरिबांचे प्रश्न व तसेच गावगाड्यातील असलेले प्रश्न हे मुख्य माझं ध्येय राहील आणि सर्व समाजाला घेऊन चालणारा एक आदर्श गाव म्हणून मी लोकांच्या समोर आणीन व शासन दरबारी याची नोंद घेण्याचे काम करायला लावीन.
शिरूर नगरपालिकेतील सर्व कर्मचारी आज रजेवर गेलेत. आपल्या विविध मागण्यांसाठी कामगार संघटनेकडून आज सामूहिक रजा आंदोलन करण्यात आलं. पालिकेतील मुख्य कर्मचारी, संवर्ग कर्मचारी, सफाई कामगार, रोजंदारी कर्मचारी हे सर्व या आंदोलनात सहभागी झाले होते. जर सरकारने आमच्या मागण्यांचा विचार केला नाही तर कर्मचारी बेमुदत काम बंद करणार असल्याचं आक्रमकपणे यावेळी सांगण्यात आलं.
महाराष्ट्र राज्य नगर परिषद कर्मचारी सहवर्ग कर्मचारी संघटना यांनी महाराष्ट्रातील सर्व नगर परिषद कर्मचारी संघटना यांना दिलेल्या निवेदनाप्रमाणे आम्ही या कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत, आमच्या शिरूर नगर परिषद कर्मचारी संघटनेच्या वतीने आम्ही दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी आम्ही सर्वांनी प्रत्येकांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की आम्ही सामुदायिक रजेवर जाणार आहोत, आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत ते मान्य करण्यासाठी. जर प्रलंबित ज्या मागण्या आहेत, आमचे मुद्दे आहेत, सातवा वेतन आयोग शासनाने ताबडतोब चालू करावा. ज्या महाराष्ट्र राज्यात किंवा केंद्र सरकारमध्ये जे सातवा वेतन त्यांनी लागू केले त्याचप्रमाणे ताबडतोब त्यांच्या पद्धतीनेच आम्हाला सातवा वेतन राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावा. तसेच ज्या कर्मचाऱ्यांच्या चोवीस वर्षाची जी पदोन्नती आहे तेही शासनाने ताबडतोब मान्यता करावी. सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत ते घरकुल योजना आहे, त्यांच्या ज्या मागण्या आहेत तेही पूर्ण करण्यात याव्या.
ब- ठेके ठेके पद्धतीचं काम करते मी. पंचवीस ते तीस वर्ष होत आले आम्हाला कामगार म्हणजे ठेक्यात काम करतो आम्ही. आम्हाला काहीच कुठलं म्हणजे हे नाही, मार्गदर्शन कुठलंच नाही आम्हाला, काहीच फॅसिलिटी देत नाही आम्हाला. किंवा आम्हाला ठेकेदार म्हणजे बंद करून काम स्वरूप कायमस्वरूपी करून घेणे अशी आमची किंवा पा पगार वाढव, रोजंदारी वाढवावं. तीनशे नाही तरी दोनशे, अडीचशे, चारशे रुपये तरी आम्हाला रोज म्हणजे पाहिजेच.
हो, काय होणार, सव्वाशे रुपये रोज आहे आम्हाला.
दरम्यान परभणीमधील मानवत नगर परिषदेचे कर्मचारीही आपल्या मागण्यांसाठी आज एकदिवसीय सामुदायिक रजेवर गेलेत. जवळपास सोळा मागण्या कर्मचाऱ्यांनी मांडल्या असून कर्मचाऱ्यांच्या हक्काची लढाई असल्याचं सांगण्यात आलं.
राज्यातील सर्व नगरपालिका व नगरपंचायती व मुख्याधिकारी कर्मचारी संवर्ग संघटनेतील सर्व कर्मचारी आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी सामूहिक रजा देऊन काम बंद आंदोलन सुरू केलेले आहे. राज्य शासनाकडे कर्मचारी संघटनेने वेळोवेळी कर्मचाऱ्यांची जी मागणी धरून लावलेली आहे याचा विचार शासनाने न केल्यामुळे सर्वप्रथम सामूहिक रजेचं दिनांक नऊ ऑगस्ट रोजी सर्व कर्मचाऱ्यांनी देऊन हे आंदोलन केले सामूहिक रजेचं. त्यानंतर दिनांक दहा तारीख ते चौदा तारीख काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करणार आहे आणि एकवीस ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाणार आहे.
वाशिम येथे कावडधारकांना पोलिसांकडून अमानुष मारहाण करण्यात आली आहे. तीन ऑगस्ट रोजी दोन गटात दंगल उसळली होती. यामध्ये कावडधारकांचा हात असल्याचं तथाकथित वृत्त मिळाल्यानं पोलिसांनी कावड मंडळ परळी वैजनाथ येथे पाणी आणायला गेली असता त्यांना परभणी येथून पोलिसांनी उचललंय. पोलिसांनी कावड्याची अशी विटंबना न करता वाशिम येथे त्यांच्यावर कारवाई करायला हवी होती असं सांगत हिंदू संघटनांच्या वतीने आज या घटनेच्या निषेधार्थ कडकडीत बंद पाळण्यात आला. शहरातील मार्केट, दुकानं सर्व काही बंद असल्याने रस्त्यावर कमालीचा शुकशुकाट पाहायला मिळाला.
गेल्या दोन दिवसात वाशिम शहरात जे परंपरागत चालत आलेले कावड यात्री आहेत, या कावड यात्रेत गेल्या कित्येक परं म्हणजे वर्षापासून इथल जे भाविक जे महादेवाचे भक्तगण आहेत हे पूर्ण बारा ज्योतिर्लिंगावर जाऊन तीर्थयात्रेतून तिथून जल आणतात आणि त्याचा अभिषेक इथं वत्सगुल्म नगरीत करतात. या कावड यात्रेत गेलेले काही हिंदू बांधव ते इथून काही एक नंदिकेश्वर नंदी काले कालेश्वर नंदिकेश्वर अशा वेगवेगळ्या कावड यात्रा जातात. त्यापैकी कालेश्वर कावड यात्रा जी इथून वाशिम ते परळी येथे गेली होती, तिथून परत येत असताना त्या कावड बांधवांवर इथलच्या काही पोलीस कर्मचाऱ्यांनी तिथं जाऊन त्यांना त्या कावड यात्रेची विटंबना केली. तिथं त्यांना जाऊन कावडेतून त्यांना उचललं, उचलण्याचा प्रयत्न, त्यांना दबाव केला, जबरदस्ती केलं आणि त्या कावड यात्रेची याद्वारे एक वेगळ्या प्रकारची शिवीगाळ करून विटंबना केली व तिथून त्यांना उचलून आणलं. त्यांना कुठलाही हा अधिकार नव्हता की उचलून आणण्याचा. हे सगळ्यात महत्त्वाचं होतं की त्यांनी हे त्यांनी तिथं जाऊन न उचलता इथं आल्याच्यानंतर त्यांना जे काही त्याच्यावर गुन्हा होता त्या गुन्ह्याच्या दृष्टिकोनातून त्यांना अटक करायला पाहिजे होती किंवा त्यांच्यावर गुन्हा नोंदवायचा होता. पण यांनी तिथं जाऊन त्यांना उचललं, तर हे उचलायला नव्हतं पाहिजे होतं. याच्या निषेधार्थ उद्या वाशिमच्या सर्व हिंदू संघटनांनी, विश्व हिंदू परिषदांनी, बाकी सगळ्या हिंदू संघटनांनी आणि व्यापारी संघटनांनी उद्या बंद पुकारला आहे. याचा निषेध या अर्थ.
वाशिम येथे पोलिसी वर्दीचा खाक्या कावडधारकांना अनुभवायला मिळाला. दोन गटातील हाणामारीची शहानिशा न करता पोलिसांनी थेट कावडधारकांना मारहाण केल्यानं नागरिक मात्र चांगलेच तापलेत. या मारहाणीच्या निषेधार्थ वाशिम बंदलाही आज उत्तम प्रतिसाद मिळाला. जनतेच्या रोषाला पुन्हा सामोरं जायचं नसेल तर पोलिसांनी आपल्या वर्दीची जाण ठेवून योग्य कारवाई करावी, हीच मागणी सध्या वाशिमवासीय करत आहेत. यासोबतच हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी संवाद वाहिनी मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. तसंच यूट्यूबवर जाऊन आपण SANVAD LIVE TV चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक संवाद वाहिनी ठरलंय I S O आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव मराठी वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
जाहिरातीसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास बत्तीस ब्याऐंशी, अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी छप्पन्न सोळा.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी संवाद वाहिनी मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.